नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण आणि कुडाळ तालुक्यातून. आज माघी गणेश जयंती उत्सवानिमित्त आमदार वैभव नाईक यांनी कुडाळ व मालवण तालुक्यात विविध ठिकाणी आयोजित केलेल्या गणेश जयंती उत्सवांना भेट देऊन श्री गणेश मूर्तींचे दर्शन घेतले. यामध्ये शिरवंडे, सिद्धगड, हिवाळे, मजदे, चौकी आंबेरी, धामापूर सडा, कुडाळ शहरात कावीलकट्टा, वक्रतुंड सोसायटी, बाळा वेंगुर्लेकर यांचे घर, कुडाळ ST depot, Gandhi चौक तटाकडील गणपती, माणगाव नानेली, पिंगुळी पावशी, अणाव मांजरेकरवाडी, कसाल, वागदे गणपती मंदिर अशा ठिकाणी त्यांनी भेट दिल्या. गणेश जयंती उत्सवाला भेट देऊन त्यांनी दर्शन घेतले. यावेळी देवस्थान कमिटी व स्थानिक मंडळांच्या वतीने आमदार नाईक यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी शिवसेना उपतालुका प्रमुख बाळा कोरगावकर, कुडाळ उपनगराध्यक्ष किरण शिंदे, नगरसेवक उदय मांजरेकर, नगरसेविका ज्योती जळवी, माजी नगरसेवक बाळा वेंगुर्लेकर, सचिन काळप, ST कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष अनुप नाईक, युवासेना उपजिल्हा प्रमुख पंकज वर्धम, युवासेना तालुका प्रमुख योगेश धुरी, बंड्या कुडतरकर, अवधूत मालवणकर, बाळा कांदळगावकर, गणेश मिस्त्री, रामा ताम्हाणेकर, कौशल जोशी, गुरु गडकर, शैलेश काळप, जीवन बांदेकर, प्रकाश माडेश्वर, सुंदर सावंत, गोपाळ सावंत, पावशीत चंद्रकांत कुंभार, सचिन गोसावी, शिरवंडे येथे हरी खाडीगावकर, संजय परब, बाळा सावंत, सचिन परब, संजय परब, हिवाळे गोट्या खावडे, दीपेश खेडेकर, पुरुषोत्तम खेडेकर, राजन गावडे, रवींद्र गावडे, मदन गावडे, मजदेमध्ये सुरेश नेरुरकर, बबन परब, रुपेश वर्धम, दीपक मजदेकर, चौक्यात बीजी गावडे, गुरुनाथ जळवी, शरद जळवी, नागेश जळवी, दिनेश गावडे, दिनेश मातोंडकर असे शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक व नागरिक उपस्थित होते.